News Marathi, the voice of Maharashtra.
आज सातारा जिल्ह्यातील कन्हेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हिवताप प्रतिरोधक महिना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राथमिक आरोग्य उपकेंद्र कन्हेर अंतर्गत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व न्यू इंग्लिश स्कूल यातील मुलांची संयुक्त प्रभात फेरी काढण्यात आली होती. त्यामध्ये कोणताही ताप असू शकतो हिवताप, तसेच गप्पी मासे पाळा हिवताप टाळा, त्याचबरोबर येता कणकण तापाची करा तपासणी रक्ताची यासारख्या घोषणा देत राष्ट्रीय कीटकजन्य नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जे काही कार्यक्रम राबवले जातात याविषयी जनजागृती देखील करण्यात आली. कीटकांमार्फत पसरणारे आजार अर्थात चिकनगुनिया, डेंग्यू, हिवताप, हत्तीरोग, झिंका यासारखे होणारे आजार किंवा कावीळ, कॉलरा, जुलाब, अतिसार, गेस्ट्रो यासारखे होणारे जलजन्य आजार या संदर्भात देखील जनजागृती करण्याचं काम करण्यात आलं. विशेषतः पावसाळ्यात पाणी उकळून थंड करून पिणे किंवा त्यात मेडिक्लोरचा वापर करणे, तसेच उघड्यावरचे अन्नपदार्थ खाणे टाळणे याबद्दलचे आरोग्य शिक्षण देण्यात आले. पावसाळ्यात असे प्राणघातक आजार होऊ नये यासाठी नागरिकांनी आजूबाजूचा परिसर कसा स्वच्छ ठेवला पाहिजे, आठवड्यातील एक दिवस कसा कोरडा पाळला पाहिजे किंवा मग पावसाळ्यात साठलेल्या पाण्यात जळके ऑइल किंवा टेमिफॉस द्रावण तयार करून साचलेल्या पाण्यात त्याचा वापर करणे, जेणेकरून यातील जीवजंतू यांचा नायनाट होऊन पावसाळ्यात होणाऱ्या आजारांना कसा आळा बसवता येईल या संदर्भात देखील विद्यार्थ्यांना योग्य ते माहिती देण्यात आली. आपल्या आजूबाजूला असणारा परिसर यातील फेकून दिलेल्या नारळाच्या करवंट्यात टायर, फुटक्या बादल्या यात पाणी साठून होणारे रोग टाळण्यासाठी त्याची कशी विल्हेवाट लावायची या संदर्भात देखील योग्य मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल कन्हेरचे मुख्याध्यापक श्री जाधव सर, वायदंडे सर तसेच त्यांचे सहकारी, त्याचबरोबर येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका अवघडे मॅडम, त्यांचे सहकारी व विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचे आयोजन प्राथमिक आरोग्य केंद्र कन्हेर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेहता सर व जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी डॉक्टर प्रशांत जाधव सर यांच्यासह आरोग्य सेविका श्रीमती चव्हाण सिस्टर, आरोग्य सेवक व्ही व्ही गोरे, गट प्रवर्तक क्षीरसागर मॅडम, आशा सेविका वाघमारे व मोकाशी येथील ग्रामस्थांची मोलाची साथ लाभली.
नाही, बरोबर आला. तिथं पोरांपाशी गेला तरी जात आहे. येताय.